भव्य चंपाषष्ठी निमित्ताने विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी 12 गाडी ओढण्याचा मानकरी, पूर्ण नाव काय आपलं?
सुनील रमेश सोनवणे.
सुनील सुनील भाऊ रमेश सोनवणे, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक हे यंदा बुधवार रोजी सायंकाळी श्री क्षेत्र खंडेराव महाराज मंदिर यात्रा उत्सवाच्या निमित्ताने, चंपाषष्ठीच्या निमित्ताने भव्य 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम यांच्या 5:30 वाजता तुमच्या हस्ते संपन्न होणार आहेत.
रमेश सोनवणे. 5:30 वाजता.
तरी सर्व भाविक भक्तांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सर्व विंचूर आणि विंचूर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे मनापासून सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. आपले नम्र वासुदेव वामनशेठ दुसाने, माननीय श्री अविनाशजी दुसाने, माजी सरपंच, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या वतीने सर्व समस्त विंचूर तसेच सर्व परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सदानंदाचा येळकोट.
खंडेराव महाराज की जय.
जय.